रामकृष्ण हरी. आषाढी एकादशी निमित्त माझ्या आईने गायलेले अभंग.
रामकृष्ण हरी. जीव माझा लागला, पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. तुला कोठे आठवू, पत्र कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, मला वाटते एकदा तुझला पत्र लिहावे, माया मोहन प्रपंचाचे सारे कलवावे. तुला कोठे आठवू, पत्र कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. श्रुती बोलते देव आहे गीता भागवतात, साधू सांगती संत बोलती देव आहे पंढरपुरात. तुला कोठे आठवू, पत्र कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची लेखणी, भावार्थाचा कागद घेऊन भक्तीची लेखणी, देहाचा तो दप्तरखाना मनाचा तो पोस्टमॅन, त्याच्या हाती पत्र धाडिले विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. तुला कोठे आठवू, पत्र कोठे पाठवू, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. साष्टांग नमस्कार देवा तुझ्या चरणाशी, साष्टांग नमस्कार देवा तुझ्या चरणाशी, तसाच नमस्कार देवा तुझ्या कुटुंबाशी, तसाच नमस्कार देवा तुझ्या कुटुंबाशी. माझे पत्र वाचून घ्यावे, त्याचे उत्तर लवकर द्यावे, माझ्या कोमल दात्या रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे.
जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. जीव माझा लागला पत्र लिहिते तुझला, पत्ता तुझा ठाऊक नाही रे विठ्ठला, गाव तुझे माहीत नाही रे. रामकृष्ण हरी.